आपल्या खासदाराचं काम असं आहे की काम ते शंभर टक्के करतात, परंतु मी हे काम केलं याचा गवगवा ते नक्कीच नाही करत. आणि ते भा भारतीय जनता पार्टी पक्षाची एक संस्कृती पण आहे. जे आपण काम केलं तर ते आपण काम करतो, परंतु ते काम मी केलं म्हणून त्याचं रॉयल पेटंट न घेता ते काम सर्वांसाठी केलं, समाजाच्या किंवा लातूर लोकसभेच्या उद्धारासाठी, विकासासाठी केलं, हे ते करतात. आत्तापर्यंत त्यांनी जवळपास पाचशेच्या वर पाचशेच्या वर त्यांनी सा प्रश्न लातूर लोकसभेच्या विकासाकरता संसदेत मांडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या लातूर जिल्ह्यातनं राष्ट्रीय महामार्गाचं जाळं विस्तृत करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर राज्यमार्गसुद्धा आपल्यातनं त्यांनी जवळपास तेवीस मोठे राज्यमार्गसुद्धा आपल्या लातूर जिल्ह्यातनं त्यांनी नेलेले आहेत. अशा पद्धतीचं चांगलं काम त्यांनी उभा केलेलं आहे. लातूरला रेल्वे कोचचा निर्मितीचा बोगीचा कारखाना त्यांनी उभा केलेला आहे. या स माध्यमातून अजून युवा वर्गाला रोजगार मिळेल, त्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी हाताला काम मिळेल. व्यवसायाच्या रूपानं आता नांदेड ते चाकूर हा नवीन सुद्धा रेल्वे लाईनचा मार्गाला प्रस्ताव दिलेला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी काम सध्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे, निधी मंजूर झालेला आहे. हे काम नक्कीच उल्लेखनीय काम आहे आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्या खासदाराकडनं एवढा निधी या कामासाठी आणला गेलेला नव्हता. नक्कीच या कामाचं आपण कौतुक करायला पाहिजे. भाजपसाठी आणि नरेंद्र मोदी सरकारसाठी इथं उत्स्फूर्त स्पर्धे प्रतिसाद आहे. लोकांच्या मनात शतप्रतिशत भाजप आहे आणि या ठिकाणी मुंडे साहेबांच्या वारसा नेहमी या मतदारसंघाला लाभलेला आहे. आतापर्यंत साहेबांना मानणारी इथं खूप तरुणाई आहे, त्याचबरोबर ज्येष्ठ तरुण आजपर्यंत इथं कमळ फुलवलेला जर आपण म्हणायला हरकत नाही तर मुंडे साहेबाच्या रूपानं इथल्या वाड्या वस्त्यामध्ये आणि ता तांड्यावर सुद्धा पक्ष हा गेलेला आहे आणि नक्कीच त्यांच्या विचाराचा पक्ष हा आतापर्यंत रुजलेला आहे, मुरलेला आहे आणि तो आता विशाल वटवृक्षाच्या रूपाने इथं भरलेला आहे.